ते काय थोडा काळ सत्तेत होते हो, याच्या पुढे आयुष्यात सत्तेत येणार नाही.
2019 ते 22 पर्यंत.
2019 ते 22.
22.
आणि मग आम्ही 22ला करेक्ट कार्यक्रम केला. निवडणूक माझीच होती, 22ची माझ्या परिषदेच्या निवडणुकीचाच कार्यक्रम झाला.
निवडणुकीचाच कार्यक्रम झाला तुमच्या विधान परिषद निवड.
त्यामुळे वैयक्तिक
पण तुम्ही त्यांचं काय, कोणत्या शिफ्टीवर तुम्ही पाहिजे होता त्यांच्या?
अनेक शेपटे आहेत साहेब, यांचे अनेक भ्रष्टाचार आहेत. मिठी नदीचा भ्रष्टाचार, महापालिकेचा भ्रष्टाचार, अनेक भ्रष्टाचार. आता काय असतं की भारतीय जनता पार्टी किंवा आमचे माननीय केंद्रीय नेते ह्यांचा एक स्वभाव आहे की कुटुंबापर्यंत जात नाही, किंवा आमचाही स्वभाव आहे, आम्ही कुटुंबापर्यंत जात नाही. आणि आम्ही जायला गेलो ना तर साहेब सगळं उखडून टाकू, त्याला काय फार वेळ लागत नाही. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये तुम्ही वागलात त्याच पद्धतीत लोक तुमच्याशी वागतील. अहो, देवेंद्र फडणवीसला जेलमध्ये घालायला निघाले. मी तुम्हाला 2 इन्सिडेंट सांगतो. राज्याचा 5 वर्ष राहिलेला मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनंतर 5 वर्ष टर्म पूर्ण केलेला पहिला मुख्यमंत्री जर कोण होता तो देवेंद्र फडणवीस होता.
होय.
विरोधी पक्षनेता झाल्यानंतर त्याचं Z+ security काढून घेतली, त्याच्या मुलीची सिक्युरिटी काढून घेतली, त्याच्या बायकोची सिक्युरिटी काढून घेतली, म्हणजे त्याला Y+ ही सिक्युरिटी दिली नाही. माझी सिक्युरिटी मला Y+ होती. संजय बर्वे साहेब पोलीस कमिशनर होते, मी नगरवरनंच येत होतो. लोणावळ्यामध्ये वायरलेस कॉल आला की security report to the Lonavala police station.
हो.
तो PSO सांगत होता की साहेब आम्ही मुंबईला येतो, मी साहेबांना घरी सोडतो आणि मी रिपोर्ट करतो. नाही, तुम्ही जिथे आहेत तिथे रिपोर्ट करा आणि त्यांना एकट्याला घरी येऊ द्या. म्हणजे एवढा द्वेष कशासाठी असायला पाहिजे? तुम्ही कशासाठी द्वेष करता? हा द्वेष तुम्ही निर्माण केलाच आहे. द्वेष एका साईडहून निर्माण होत नसतो, द्वेष दोन्ही साईडहून निर्माण होत असतो.
ओके. आता तुमचं नेक्स्ट टार्गेट काय मग? मुंबई महापालिका असेल आता?
100% मुंबई महापालिका आम्ही जिंकणार साहेब.
पण मराठी मतांचा मुद्दा आहे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात.
मराठी मतं काय ह्यांनी ठेके नाही घेतलेत साहेब, मराठी मतं आमच्याकडे पण आहेत. मी आता त्यांच्याच लिटमस टेस्टमध्ये त्यांना दाखवून दिलं, 15च्या 15,000 मराठीच होते साहेब. BST मध्ये ज्यांनी मतदान केलं. मला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, तुम्ही मगाशी त्याचा उल्लेख केलात.
हो. हां.
7 जागा मला मिळाल्या, पण माझ्या 10 जागा 32 आणि 35 मतांनी पडल्या.
हो. ओके.
2150 मतं, 2157 मतं इनव्हॅलिड झाली, त्यातली 1730 मतं माझी इनव्हॅलिड झाली.
ओके. त्यामुळं थोडक्यामध्ये
आणि सगळ्यात दुर्दैव काय आहे की ह्यांना त्या 2150 पेक्षा कमी मतं मिळाली. म्हणजे 3 नंबरवर नाही, ते 4 नंबरवर आहेत आणि इनव्हॅलिड 3 नंबरवर आहेत.
ओके.
एवढी यांची वाईट परिस्थिती आम्ही केली.
ओके.
त्यामुळे मराठी मताचं नाव यांनी घेऊ नये. मराठी मताचा अधिकार यांनी कधीच सोडलेला आहे. कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं हिंदुत्व ज्या वेळेला सोडलं, सावरकरांची पूजा करणं सोडलं, सावरकरांच्या हिंदुत्वाला ज्यांनी तिलांजली वाहिली, त्या उद्धव ठाकरे आणि शिवसेनेने आम्हाला मराठी पण आणि हिंदुत्व शिकवणे.
जास्त खुंकार कोण आहे, आदित्य ठाकरे की उद्धव ठाकरे?
कसं असतं, घुरघुरणारे सगळे खुंकार वाटतात साहेब. खुंकार बिंकार कोण नाही, हे द्वेषी आहेत. खुंकारपणा आणि द्वेष ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे आपण त्याची बरोबरी करू शकत नाही. आणि खुंकार बिंकारला साहेब आम्ही घाबरतच नाही. आम्ही अंगावर घेतो. मी एकट्याने अंगावर घेतली अख्खी निवडणूक, अनेक वेळा अंगावर घेतली, मुख्यमंत्री असताना पण अंगावर घेतली. त्यामुळे ती ती तेव्हाची शिवसेना आणि तेव्हाचे बाळासाहेबांचे शिवसैनिक, बाळासाहेबांवर प्रेम करणारे शिवसैनिक, आम्ही बाळासाहेबांवर प्रेम करतो. परळमध्ये माझं लहानाचं मोठेपण केलं. ज्या परळमध्ये शिवसेना वाढली, ज्या परळमध्ये शिवसेना मोठी झाली, ज्या परळमध्ये शिवसेनेचा जन्म झाला, त्या परळमध्येच आम्ही लहानाचे मोठे झालो. त्यामुळे हे काय आम्हाला दादागिरी शिकवणार साहेब?
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.